राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस कल्याण विकास फाउंडेशनच्या माध्यमातून जलशुद्धीकरण आणि परिसर स्वच्छता अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण विकास फाउंडेशनच्या माध्यमातूनही विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. माजी आमदार नरेंद्र पवार आणि कल्याण विकास फाउंडेशनच्या अध्यक्ष हेमलता पवार यांच्या पुढाकाराने कल्याण पश्चिमेमध्ये जलशुद्धीकरण आणि परिसर स्वच्छता अभियानाला आजपासून प्रारंभ झाला. या उपक्रमाअंतर्गत शहरातील गृहनिर्माण सोसायट्यांच्या पाण्याच्या टाक्यांची नामांकित कंपनीमार्फत स्वच्छता केली जाणार आहे. यासाठी संबंधित गृहनिर्माण सोसायटीला एक छापील अर्ज भरून कल्याण विकास फाउंडेशनकडे द्यायचा आहे. याचसोबत गृहनिर्माण सोसायटी परिसरात कीटकनाशक आणि धूर फवारणी या उपक्रमाअंतर्गत केली जाणार आहे. पावसामुळे बऱ्याचदा अशुद्ध आणि गढूळ पाणी पुरवठा येऊ लागतो, ज्याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होऊन विविध साथीचे आजार पसरण्याची भीती असते. नागरिकांच्या आरोग्याचा धोका हा धोका टाळण्यासाठी कल्याण विकास फाउंडेशनने हा सामाजिक उपक्रम सुरू केल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. तर त्यासोबतच परिसराची स्वच्छता हा देखील आरोग्याच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचा घटक असून हे दोन्ही उपक्रम आयोजित करण्यात आल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. या सर्व उपक्रमांमध्ये भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने फडणवीस साहेबांनी जाहीर केलं होतं की फक्त बॅनर, पेपरमध्ये जाहिराती, टी व्हीवर जाहिराती या बिलकुल न करता सामाजिक विविध उपक्रम राबवावेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी रक्तदान शिबिराचं भव्य आयोजन करायला सांगितलं. आज महाराष्ट्रातल्या सगळ्या मंडलांमध्ये, कल्याण पश्चिममध्ये देखील पाचच्या पाच मंडलांमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज स्वच्छता अभियान कल्याण पश्चिममधील कल्याण पश्चिम विधानसभेतील प्रत्येक सोसायटीमध्ये मोफत टाकी, अंडरग्राऊंड टाकी, टेरेसची टाकी ही स्वच्छ करून शुद्ध पाणी कसं मिळेल सोसायटीच्या लोकांना याचा उपक्रमचा शुभारंभ आज झालेला आहे. तसेच या पावसाच्या काळामध्ये अनेक साथीचे रोग असतात, त्याला प्रतिबंध म्हणून, त्याला उपाय म्हणून प्रत्येक सोसायटीमध्ये स्वच्छता अभियान, धुराची फवारणी, जंतुनाशक फवारणी आणि स्वच्छता पूर्ण सोसायटीतली अशा प्रकारचा एक उपक्रम कल्याण पश्चिममध्ये आज शुभारंभ झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ता बंधू भगिनी यांनी याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. परिसरातील सर्व नागरिकांनी, सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरींनी आज शुभारंभ आमच्या आनंदी गणेश ही दत्ताळीतली पोस्टाच्या गल्लीतली आमची सोसायटी, या सोसायटीचे पदाधिकारी विवेक ओझे आणि बडगुजर यांच्या सहकार्याने यांच्या सोसायटीमध्ये आज हा उपक्रमाचा शुभारंभ झालेला आहे. कल्याण पश्चिममधील सर्वच्या सर्व सोसायट्यांमध्ये हा उपक्रम आम्ही राबवणार आहोत.